Sakri तालुक्यातील पांझरा कान सहकारी साखर कारखाना सुरू करण्याची प्रक्रिया 25 वर्षानंतर कार्यान्वित झाली आहे. ऊस उत्पादक शेतकरी, कामगार आणि त्यांच्या परिवाराने चाळीत राहून हा प्रकल्प सुरक्षित राखून ठेवला असल्याने सुरू होण्याच्या अपेक्षा वाढल्या आहेत. यामुळे तालुक्याला गतवैभव प्राप्त होणार आहे हे खरे, मात्र कारखान्याचे हस्तांतरण आणि ताबा या दोन्ही बाबी तांत्रिकदृष्ट्या भिन्न असल्याचे शिखर बँकेकडून सांगण्यात येते. मात्र सध्या कारखाना सुरू होणार असल्याच्या चर्चा तालुक्यात असून यातील तांत्रिक बाबी सफाईदारपणे टाळल्या जात आहेत. मग कारखाना सुरू होणार की प्रत्येक निवडणुकीत भाषणबाजी होत असल्याप्रमाणे हा देखील निवडणुकीचा जुमला ठरणार का हे पहावे लागणार असल्याचे स्थानिक कामगार पुत्र तथा स्थानिक ग्रामपंचायत सदस्य तथा माजी उपसरपंच धनंजय अहिरराव यांनी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्र परिषदेत संवाद साधताना सांगितले. पुढे ते म्हणाले की कारखान्याचे हस्तांतरण आणि ताबा या दोन्ही बाबी तांत्रिकदृष्ट्या भिन्न असल्याचे शिखर बँकेकडून कळविण्यात आले आहे. मात्र सध्या पांझरा कानबाबत सुरू असलेल्या प्रक्रियेत तांत्रिक बाबींचा उल्लेख सफाईदारपणे टाळून जणू काही आजच कारखान्याचा गाळप हंगाम सुरू होतो आहे असे चित्र तालुक्यातील जनतेसमोर मांडण्यात येत आहे. तरी याबाबत पुढाकार घेणाऱ्या संबंधितांनी खुलासा करावा अशी कामगार प्रतिनिधी म्हणून आमची मागणी आहे.
मी श्री धनंजय प्रभाकर अहिरराव, कारखाना वसाहतीतील कामगार पुत्र आणि गेली 15 वर्ष पांझरा कान सहकारी साखर कारखाना या परिसरातील स्थानिक ग्रामपंचायतचा लोकप्रतिनिधी. आज आपण ही पत्रकार परिषद घेण्याचा जो उद्देश आहे, पांझरा कान सहकारी साखर कारखाना सुरू व्हावा ही तमाम तालुक्यातील शेतकऱ्यांची, नागरिकांची, व्यापाऱ्यांची, सर्व घटकांची ही अतिशय इच्छा असून त्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करण्यात येत आहे. आणि आत्ता गेल्या 8 जुलैपासून जी निविदा प्रक्रिया झाली ती त्याला अनुषंगून काही गोष्टी ज्या म्हणजे त्याच्यामध्ये जे स्वच्छता असली पाहिजे ती आम्हाला कुठेतरी काही गोष्टींमध्ये गोंधळ दिसतो आहे आणि तो सगळा गोंधळ तालुक्याच्या समोर आणावा, या हे सगळ्या आपल्यासमोर मांडावा आणि आपल्या समोरून सगळ्या तालुक्याच्या पुढे जावं, ज्याच्यासाठी आपण ही पत्रकार परिषद घेत आहोत. मित्रांनो, 8 जुलैच्या लोकसत्ता या पेपरला कारखान्याचं टेंडर प्रसारित करण्यात आलं. त्यानंतर साधारणतः 6 सप्टेंबर रोजी कारखान्याची ॲक्च्युअल निविदा प्रक्रिया झाली. या निविदा प्रक्रियेमध्ये 2 कंपन्यांनी सहभाग नोंदवला. त्याच्यामध्ये Spica green energy limited Pune आणि Vithai sugar mill and allied industries Latur हे 2 कंपन्यांनी सहभाग नोंदवला. सगळ्यात महत्त्वाचा याच्यात आम्ही जे 40, माझं वय 42 आहे, मी जे काही एवढ्या दिवसापासून बघतो आहे या प्रक्रियेत प्रत्येक वर्ष आम्ही बऱ्यापैकी लक्ष ठेवून असतो. आम्हाला असं दिसतं आहे की स्पायका शुगर मिल यांचा जो काही लपंडाव चाललेला आहे त्यांना हा कारखाना थोडीफार रक्कम बँकेकडे 7-7.5 कोटी अडकवून त्यांना कारखाना अडकवून ठेवायचा आहे, झाकून ठेवायचा आहे, त्यांना इथे गाळप करायचं नाही आहे. त्यांच्याकडे रावळगाव शुगर त्यांची जी मूळ कंपनी आहे तिथे ऊस उपलब्ध नसल्यामुळे या पांझराकान खोऱ्यातील जो ऊस आहे तो रावळगावला पळवून नेण्याचं हे एक षडयंत्र आहे. जेव्हा की जी विठाई शुगर मिल ही कंपनी 90 दिवसात कारखाना हाच सीझन आम्ही इथे चालू करून देतो हे हमीपत्र लिहून द्यायला तयार असताना, 15 दिवसात पूर्ण 29 कोटी रुपये भरून द्यायला तयार असताना मग स्पायका शुगर मिललाच बँक का सपोर्ट करते, इथे कुठेतरी शंकेची पाल चुकचुकते. म्हणून माझी या निमित्ताने सर्व तालुक्यासमोर सगळी परिस्थिती आली पाहिजे याचा मुद्दा हाच आहे सगळ्यांचा की कारखाना हा 100% चालू झाला पाहिजे, पण तो इथेच चालू झाला पाहिजे. तालुक्यातील ऊस इथेच गाळप झाला पाहिजे. इथे गाळप होताना काय होईल की इथलाच पैसा तालुक्यातल्या तालुक्यात फिरेल आणि सगळ्या वर्गांना त्याचा फायदा होईल. परंतु जर स्पायका शुगरचा जर असा काही प्रयत्न असेल की इथली जी कारखान्याच्या ताब्यातली 250 एकर जमीन आहे ती जमीन विकून काही विल्हेवाट लावायचा प्रयत्न असेल किंवा मग इथला ऊस जो आहे तो रावळगावला पळवून नेण्याचा प्रयत्न असेल तर आम्ही कदापि हे काही यशस्वी होऊ देणार नाही. योग्य वेळीस 10 ऑक्टोबरनंतर आम्ही आमच्या पद्धतीने संविधानिक मार्गाने याला कुठे या आंदोलन करून योग्य त्या पार्टीला हा कारखाना कसा जाईल याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल. तर आम्ही ते वसाहत सोडू, अन्यथा आम्ही योग्य त्या रीतीने आंदोलन करू. शेवटचा मुद्दा याच्यामध्ये असं काही आम्हाला दिसतं आहे की पुढे आता येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, आणि त्याच्यामुळे कुठेतरी या कारखाना कुठलीही निवडणूक आली, लोकसभेची असो, विधानसभेची असो, इवन पंचायत समिती, जिल्हा परिषदची असो, या कारखान्याचं प्रत्येकजण भांडवल करतं आणि त्या भांडवलाच्या मुद्द्यावर मग कुठेतरी आपल्याला राजकीय पोळी कशी भाजून घेता येईल असा तो प्रयत्न त्या संबंधित व्यक्तींकडनं केला जातो. म्हणून आत्ताचं जे चित्र दिसतं आहे ते असंच आहे की बुवा या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांना तालुक्याला काहीतरी दिशाभूल करायची, कारखाना थोड्याफार किमतीत अडकवून तो झाकून ठेवायचा, कारण रावळगावला ऊस न्यायचा आणि लोकांची दिशाभूल करायची. आमची दुसरी मागणी हीच राहील की सक्षम पार्टीला कारखाना देण्यात यावा की सगळ्यांचं कारखाना सुरळीत सुरू राहील, कर्मचाऱ्यांचं पण पैसे मिळतील, कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकऱ्या मिळतील, ते तिथेच राहतील. अशी जी विठाई शुगर इंडस्ट्री किंवा अजून ती तत्सम कोणी पार्टी असेल त्या पार्टीला हा कारखाना द्यावा, याचं कुठलंही राजकीयकरण होऊ नये हीच भावना फक्त या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.